जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रभाग 10मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार नाजनीन मिर्झा यांचा प्रचार दौरा, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभाग क्रमांक 10मधील उमेदवार पठाण नाजनीन मिर्झा यांनी मंगळवारी प्रभागात मोठा प्रचार दौरा केला. प्रभागातील विविध भागांत फिरून नागरिकांशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न त्यांनी केला. या दरम्यान मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे पाहायला मिळाले. प्रचार यात्रेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, तालुकाध्यक्ष आबासाहेब थोरात तसेच पक्षाचे इतर पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते, लुगडा पैलवान, रईस मित्रमंडळ व महिला वर्ग उपस्थित होते. प्रभागातील नागरिकांच्या अडचणी, प्रलंबित विकास कामे, पायाभूत सुविधा आणि स्थानिक समस्या याबाबत सविस्तर चर्चा उमेदवारांनी केली. नाजनीन मिर्झा यांनी प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता व्यवस्था आणि सार्वजनिक सुविधांबाबत प्राधान्याने काम करण्याचा मनोदय व्यक्त केला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस पावले उचलण्याचे आश्वासनही त्यांनी मतदारांना दिले. 2 डिसेंबर रोजी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे मतदारांना त्यांनी आवाहन केले.
हाँ, फिर है ना, फोटो है. अरे आलं रे आलं. और सलीम भाई.
चलो दादी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.